आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
संतोषनगर इथं मोफत आरोग्य शिबिराचा ज्येष्ठ नागरिकांनी घेतला लाभ. सार्वजनिक आरोग्य उत्तम राखण्यासाठी नागरिकांच्या आरोग्य तपासण्या वेळोवेळी करणं ही काळाची गरज ओळखून संतोषनगर इथं आयोजित मोफत आरोग्य शिबिराचा लाभ महिला व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येनं घेतला. महात्मा बसवेश्वर जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश किवडे यांनी माय Mauli care centre, Lions Club of Pune, Seth Tarachand Ramnath hospital, H V Desai eye hospital व समता फाउंडेशन यांच्या सहकार्यानं महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर तपासणी व आवश्यक त्यांना मोफत शस्त्रक्रिया, ज्येष्ठ नागरिकांसाठी नेत्र तपासणी तसेच आवश्यकतेनुसार मोतीबिंदू, काचबिंदू, लेन्स शस्त्रक्रिया, रक्तदाब व रक्तशर्करा तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचं उद्घाटन विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या हस्ते झाले. कात्रज, संतोषनगर, अंजनी नगर, आगम टेकडी परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ मार्गदर्शक गुरुनाथजी शिरोडकर, भाजपा पुणे शहर उपाध्यक्ष अरुण राजवाडे, संजय कपिले, मंडल अध्यक्ष प्रमोद टिळेकर, संभाजी थोरवे, शिवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शैलेश जकापुरे, मंडल अध्यक्ष अनिल येवले, भाजपा ओबीसी मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव दीपक भाऊ पालवे, भाजपा हडपसर विधानसभा मतदारसंघाचे सरचिटणीस दत्ताभाऊ बारवकर, भाजपा हडपसर मतदारसंघाचे संयोजक अमोल भाऊ कदम, माजी स्वीकृत सदस्य तुषारभाऊ कदम, आकाश डावरे, प्रशांतभाऊ जंगम, संभाजीराजे थोरवे, भगवानराव शिंदे, विशेष सहकार्य लाभलेले विठ्ठल वरुडे पाटील, शिवाजी मुसळे, कांताभाऊ राठोड, सचिन शिरोळे, हडपसर सरचिटणीस सुरेखाताई मेंढे, हडपसर महिला उपाध्यक्षा सायरा शेख, गीतांजली जाधव, डॉक्टर सुचेता भालेराव, बालिंका ताई तरंगे, अमृता टोमके, अस्मिताताई जाधव उपस्थित होते.